Nashik blue band sports INRC 2024च्या rally of महाराष्ट्रच्या विजेतेपदासाठी नामांकित कारचालक गौरव गिल, अर्जुन राव, अमरजित घोष यांच्यात विजेतेपदासाठी चुरस निर्माण झाली आहे. आपल्या नव्या अद्ययावत गाडीसह रॅलीत सहभागी झालेल्या गौरवने पुन्हा एकदा वर्चस्व राखत भरारी घेतली. विजेतेपदाचे प्रमुख दावेदार अर्जुन राव, कर्णा कादूर, अमरजित घोष हे पुढील 2 दिवसात कशी कामगिरी बजावतात यावर त्यांचे भवितव्य अवलंबून आहे. खास प्रेक्षकांसाठी ग्रेप काउंटी हॉटेलच्या परिसरात आज 2 किलोमीटरच्या सुपर स्पेशल स्टेजने सुरुवात झाली. पालघरचे आमदार सुनील भुसारा, सपकाळ कॉलेज हबचे अध्यक्ष रवींद्र सपकाळ, ब्लू बँडचे प्रेम काशीनाथ, आयकर सहाय्यक आयुक्त जसकंवल बीरसिंग, पोलीस निरीक्षक गीते, ग्रेप काउंटीचे संचालक तेजस चव्हाण, माय एफएमचे स्टेशन हेड शांकी पहाडे आदींनी विविध गटाच्या कारला झेंडा दाखवत रॅलीचे औपचारिक उद्घाटन केले. या रॅलीत यंदा तब्बल 53 प्रवेशिका नोंदवण्यात आल्या आहे. त्यात 5 महिला संघांचाही सहभाग आहे. कार चालकांच्या थरारक कसरती आणि प्रेक्षकांची दाद. ग्रेप काउंटीच्या 2 किलोमीटरच्या परिसरात प्रेक्षकांनी दुपारपासूनच गर्दी केली होती. रॅलीसाठी लावण्यात आलेल्या बॅरिकेटिंगच्या बाजूला उभे राहून येणाऱ्या प्रत्येक कारची छायाचित्रे टिपण्यात चालकांना टाळ्या वाजवून प्रोत्साहन देण्यास प्रेक्षकांचा दांडगा उत्साह दिसून आला. विशेषतः गौरव गिल, कर्णा कादूर, अर्जुन राव, अमरजित घोष यांच्याबरोबरच महिला गटातील चालक प्रगती गौंडा, हर्षिता गौंडा, पुणेकर निकिता टकले यांच्या कार आल्यानंतर प्रेक्षकांनी त्यांच्या नावाने हाक मारत तसेच V for victory करत त्यांना प्रोत्साहन दिले. प्रेक्षकांचा शेवटची कार जाण्यापर्यंत उत्साह दिसला. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी सोजवळ साळी, नाशिक.